नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. या अर्थसहाय्यासाठी 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असल्यास प्रति हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. यामध्ये शेतकऱ्याच्या सातबाऱ्या उतार्यावर कापूस व सोयाबीनची नोंद असणे अत्यंत आवश्यक आहे. अर्थसहाय्य DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना KYC करणे आवश्यक आहे. eKYC करण्यासाठी शासनाकडून एक नवीन पोर्टल देण्यात आले आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. KYC करण्यासाठी गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती आल्यानंतर UATSC agri dbt.mahait.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. तर तुम्ही पाहू शकता की या वेबसाईटवरती दोन ऑप्शन देण्यात आलेले आहे, लॉग इन आणि स्टेटस. त्यापैकी तुम्हाला 2 नंबरचं जे ऑप्शन आहे या ऑप्शनवरती जायचं आहे. या ऑप्शनवरती आल्यानंतर KYC करण्यासाठी तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जर आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही स्वतः OTP टाकून ही KYC करू शकता. त्यानंतर बायोमॅट्रिकचंही ऑप्शन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांसाठी फार्मर eKYC manual हे इथे PDF दिलेले आहे. ते याच्यावरती क्लिक केल्यानंतर एक PDF open होणार आहे. तुम्ही पाहू शकता की मी इथे ही मॅन्युअल डाउनलोड केलेला आहे. त्यानंतर KYC करण्यासाठीचा जो फ्लो चार्ट आहे तो इथे देण्यात आलेला आहे. यापैकी पहिलं जे ऑप्शन आहे ते तुम्ही पाहू शकता की या ऑप्शनवरती यायचं आहे 2 नंबरच्या. त्यानंतर इथे तुम्हाला शेतकरी बांधवांना त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर 2 नंबरचं जे ऑप्शन आहे कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि OTP या ऑप्शनला सिलेक्ट करून गेट आधार OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर एक मेसेज दाखवला जाईल स्क्रीनवरती, त्याला आपण ओके करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या मोबाईलवरती, तुमच्या मोबाईलवरती जो OTP आलेला आहे आधारच्या लिंक असलेला, तो OTP टाकून गेट डेटा या बटनावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमची KYC successful होणार आहे. या माध्यमातून जर तुम्ही KYC नाही करू शकला तर तुम्ही बायोमॅट्रिकचं ऑप्शन इथे देण्यात आलेलं आहे 2 नंबरचं. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि बायोमॅट्रिक या ऑप्शनची निवड करायची आहे. बायोमॅट्रिक या ऑप्शनची निवड केल्यानंतर तुमच्याकडे जी पण बायोमॅट्रिक मशीन आहे ती इथून निवडायची आहे. त्याचे ड्रायव्हर्स तुम्हाला इथून इन्स्टॉल करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमचं फिंगरप्रिंट लावून तुमची जी KYC आहे ती पूर्ण करायची आहे. या प्रकारे जर तुम्ही KYC पूर्ण नाही करू शकला तर तुमचं जे कृषी सहाय्यक अधिकारी आहेत त्यांच्याकडे जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही तिथून KYC करून घ्यायची आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ होता KYC संबंधित जी अनुदानासाठी करायची आहे. तुम्ही KYC केल्यानंतर DBTद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये जे आधार कार्डशी लिंक अकाउंट आहे त्यामध्ये तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.